झोपले.
मी आत्ता आलेली आहे शेताकडे. तर फार दिवस झाले होते मी शेताकडे आले नाही. तर आता काजूचा सीझन पण चालू झालेला आहे, कारण आता उन्हाळा पडायला सुरुवात झालेली आहे. तर तेच काजू लागले आहेत का आणि सोबतच कोणता रानमेवा भेटतो तर ते पण बघण्यासाठी मी आज शेताकडे आले आहे. तर चला बघू. आणि ऊन फार असल्यामुळं मी इथं एक नवीन पद्धतीनं डोक्याला बांधत आहे. तर तुम्हाला पण आवडतंय का बघा, आणि आवडलं तर नक्की तुम्ही पण ट्राय करा.
आता आलेले आहे तिकडं बघा, तर ही आहे बोराची जाळी झाड. तर याला लागली आहेत बोरं. ही बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी. ही थोडीफार चुरट आणि गोड अशी आहेत. जी जास्त पिकलेली आहेत ती गोड आहेत आणि ही अशी अर्धवट पिकलेली आहेत ना ती आंबट गोड आणि तुरट अशी टेस्ट आहे. तर इथं अजून एक आमचं वरती शेत आहे, तर तिथं एक दोन तीन झाडं आहेत काजूची, तर त्याला पण काजू लागले आहेत का बघूया चला.
ओय, हे बघा इथं पण झाड आहे बोराचं आणि पिकल्यात पण. काढू,
ह्या ज्या बोराची झाडं आहेत तर याला छोटे छोटे काटे आहेत, त्यामुळे सांभाळून बोरं काढावी लागतात.
कच्चे आहेत आणि आत्ता सुरू झाल्यात वाटतं. ओ या की. एवढे आम्हाला सापडले तर ते आम्ही खाऊनच टाकलो. तर तिथं आहेत का बघायला ते गेलेले आहेत.
गौरी अरे इकडे भरपूर आहे, तिकडे इकडे बघ बघ
काय आला? थांबा आलं. चला तिथं आहेत वाटतं, बघू. हे बघा, होय की हो, भरपूर आहेत.
भरल्यात काटे बी तेवढंच भरल्यात. मीच काढतो थांब.
काढा काढा, पिल्लीला पण ठेवा. हा, सगळे मगापासून जे खाल्ले आम्ही सगळे सापडलेच नाहीत. आणि हे मोठे पण आहेत ना
मोठे पण आहेत आणि हे जे आपल्याला थोडंफार पि पिवळं पिकले म्हणजे तांबूस झाले आणि थोडा फार पांढरा आहे की नाही ते पण छान लागतात खायला.
ते? होय,
आम्ही लहानपणी हे लई खाल्ले. हीच झाडं फिक्स परमनंट आमची. हे पण असं ह्याच्यागत लागतंय आपल्या ॲपल खाल्ल्यानंतर लागते की ते त्या पद्धतीमध्ये ते लागते.
हा कच्चे ॲपल.
हां, कच्चे ॲपल टाईपमध्ये ते लागते, पण छान लागते ते पण अर्धे कच्चं.
हिर जरा भरपूर आहेत तिथं, मग असे एवढे काय नव्हते.
तू ट्राय करून बघणार काय?
द्या की हो एक पिकलेले खातो मी.
थांब खाऊन बघ. खा खा, पिकलेलं खा, कसं बी खा, छान आहे. मी पण एक ट्राय करतो बरोबर मी सांगल्याप्रमाणे पद्धती. हे बी इथं आहेत ना हे काढ हे
ते आता छोटे छोटे आहेत आहेत आहेत.
हां ती ती काढ.
आपण मागच्या वर्षी आलेलो तेव्हा नव्हती ना,
नव्हती मागच्या वर्षी, एवढं काय हे नव्हतं.
आपण लेट आलेलो हो, मे मध्ये आलतो.
सीझन संपल्यानंतर आलता, त्याच्यामुळं काय.
तुम्ही ह्या वर्षी बरोबर आणलाय मला. मागच्या वर्षी एक पण नव्हतं. आणि या झाडाला केवढी लागल्या तिची. हिची पण काढू अशी अर्धी पिकलेली.
ते पण छान लागतात खायला. या कच्च्या यांचं लोणचं घालतात माहिती आहे तुला?
होय होय, मी विकत खाल्लंय हो. मी कधी असं म्हणजे
होय होय, कच्ची जरी आपण काढून थोडंफार लोणचं ट्राय करूया का रे?
थोडी आहे की काढू कच्ची.
काढ की थोडी. पप्पांना तर जाम आवडतं कच्च्या लोणच्याचे,
पप्पा प्रत्येक पप्पांना कुठलंही काय दिलं आणि त्याने पप्पांना लोणचं घातलं नाही तर मी तर ऐकाय नाही.
कच्च्या बोरांचं.
पप्पांना भरपूर कुठली कुठली लोणची
आणि हे एवढं पिकलेले आपल्याला भरपूर गावले.
अजून तिथं पण आहेत.
कुठं?
ते बघा, तेव्हा मागं झाड आहे, त्याला पण खाली लागल्यात.
अरे बापरे, ते
चला ते पण काढून आणू.
भरपूर मोठी जाळी आहे ते.
त्याआधी मला पायाला काय लागलंय बघूया जरा. जरा व्हिडिओत घे.
पायाला पण लागले.
मागे जे झाड आहे ते माझ्या आजी सासूबाईंनी लावलेलं होतं, तर याला सुद्धा काजू लागलेले आहेत. इथं भरपूर लागलेले आहेत, इथं पण आहेत वरती. ज्याचा बोंडू असा तयार झालेला असतो तर त्याच काजवा काढायच्या, कारण यामध्ये गर धरलेला असतो आणि ह्या अजून कवळ्या आहेत, त्याला अजून आतमध्ये गर धरलेला नाही आहे. त्यामुळे अशा ज्या काजू आहेत तर त्या आपण काढणार आहे. मी जेव्हा लहान होते तेव्हा मी आमच्या आजीसोबत जायचे काजू गोळा करण्यासाठी. तेव्हा माझी आजी मला असं काढून द्यायची आणि माझी जी छोटी आत्या आहे तिला ही टेक्निक अतिउत्तम प्रमाणात येत होती, तर तिचीच आठवण म्हणून मी हे काढत आहे. हा जो चीक असतो त्यानं हाताची सालं वगैरे जातात, म्हणजे हात कापतात ना त्यावेळेस जसं खरखर लागते तसं होतंय. माझी आजी मला असं काढून द्यायची. मला काय एवढी टेक्निक जमली नाही, पण मी प्रयत्न केला. आम्ही दुपारी तीन नंतर निघलो होतो, तरी पण ऊन भरपूर आहे. तर आम्ही काजू आणि आमची जी बोरं होती ती गोळा करून आम्ही आमच्या शेतात एक पाच मिनटं बसण्यासाठी इथं थांबलेलो आहे. आम्ही जे घरून येताना पाणी सोबत केळी आणि कुरकुरे आणली होती ना, तर ती इथं खाऊन मग आम्ही घरी निघणार.
मोरच नाही भेटायला मला ना, नशीबच नाही ना.
भेटला की तुम्ही तिथनं त्या पर्यंत ते उडून गेला ते.
मला ते कॅप्चर व्हायला ना. हम्म बात इथं फुलं राखून डान्स करताय
कोण सांगायला?
आमची शेतवाली आणि खालची माझी त्यांच्याकडे व्हिडिओ आहे म्हणून.
ते पाखरं उडतात एवढे.
हो छान आहे.
माझा जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.